महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाच्या वतीने, अर्थात एस सी आर टीच्या वतीनं तिसरी ते बारावी पर्यंत शाळेमध्ये आता भगवद्गीता, मनाचे श्लोक किंवा मनुस्मृतीचे श्लोक शिकवले जाणार असण्याची चर्चा सुरू आहे. संभाजी ब्रिगेडचा सर्वप्रथम या भगवद्गीतेला किंवा मनाच्या श्लोकला किंवा मनुस्मृतीच्या श्लोकला विरोध आहे. डोकं फिरलंय का त्या शिक्षण विभागाचं? शिक्षण विभाग किंवा शिक्षण परिषद म्हणजे हा मनुवाद्यांचा, आर एस एसचा भटारखाना झालाय. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाचं शिक्षण दिलं पाहिजे, अभ्यासक्रमामध्ये लहानपणापासूनच संतांचे, महापुरुषांचे विचार शिकवले गेले पाहिजेत, अंधश्रद्धा कर्मकांडातून समाजाला बाहेर काढून एक सक्षम विज्ञानवादी समाज घडवला गेला पाहिजे, अशी धोरणं ठरवायची सोडून राज्याचा शिक्षण विभाग जर जाणीवपूर्वक भग-, भगवद्गीतेचं समर्थन करणार असेल, एका धर्माची लेकरं आहेत का तिथं? आणि मनुस्मृतीचं कशासाठी समर्थन? मनुस्मृती का शिकवायचे? शिक्षण विभागामधून जर लहान मुलांनाच मनुस्मृती शिकवली गेली, उद्या संविधान तुम्हीच नाकारणार आहे, लक्षात ठेवा. शिक्षण विभाग म्हणजे आर एस एस ची एजंटगिरी करतंय असं म्हणायला हरकत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, तुम्ही चुकीचा पायंडा पाडू नका. भगवद्गीता तुम्हाला शिकवायची असेल तर तुम्ही स्वतंत्र त्याच्यासाठी वेगळी संस्था काढा, आम्हाला देणं घेणं नाही. परंतु ज्या धर्मनिरपेक्ष भारतात आणि महाराष्ट्रात तुम्ही आम्ही राहतो, धर्माचे संस्कार आपल्या चौकटीच्या आतमध्ये, आम्हाला आमच्या व्यवहारिक जीवनामध्ये आम्हाला भारतीय राज्यघटना महत्वाची आहे, सक्षम समाज महत्वाचा आहे आणि आम्हाला मनुस्मृती मान्य नाही, आम्ही ते सहन करणार नाही. आणि मनाचे श्लोक कशासाठी हो? या सरकारने ज्यांना महाराष्ट्र भूषण दिला त्यांच्या बैठकांच्या माध्यमातून आमच्याच, अ, बहुजन समाजाचे मेंदू गुरफटून टाकले आणि मनाच्या श्लोकामधूनच ज्या रामदासा, रामदासासोबत छत्रपती शिवाजी महाराज दाखवले जातात, ज्याला ऐतिहासिक पुरावा नाही, परत तेच पुस्तकाच्या माध्यमातून खोटा इतिहास जर शिकवायचा असेल, आम्ही ते मान्य करणार नाही. संभाजी ब्रिगेड याला तीव्र विरोध करेल. आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनो, भारतीय संविधान घेऊनच आम्ही तुम्हाला भेटायला येतो, कारण तुम्हाला कायद्याचं शिक्षण महत्वाचं वाटत नसेल आणि धार्मिक शिक्षण जर महत्वाचं वाटत असेल, पिढ्या ह्या भविष्यात चांगलं करण्यासाठी घडवा, पिढ्या आमच्या बाद करू नका आणि मेंदू गुलाम करू नका, लक्षात ठेवा.